राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सरकारविरोधात जोरदार जनआक्रोश आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सहभाग घेतला होता सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घ्या सरकार हाय हाय अशा घोषणा यावेळी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिल्या राज्यातील सत्ताधाऱ्यांकडून सतत भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार प्रकार होत आहेत तरी कलंकित मंत्र्यांना वाचवले जात आहे जनतेच्या पैशांचा गैरवापर होत असून शेतकरी बेरोजगार आणि सामान्य नागरिकांच्या अडचणीकडे सरकारचे पूर्ण दुर्लक्ष होत असून जोपर्यंत भ्रष्टमंत्र्यांचे राजीनामे घेतले जात नाही तोपर्यंत अशा प्रकारची आंदोलने राज्यभर सुरूच राहतील असा इशारा यावेळी देण्यात आला या आंदोलनात राहता शहर प्रमुख गणेश सोमवंशी उपशहर प्रमुख सोमनाथ गोरे नानासाहेब बावके अमोल गायके भानुदास कातोरे संदीप सोनवणे गोरख वागचरे सुनील परदेशी अमोल खापटे गंगाधर बेंद्रे ज्ञानेश्वर खोबरे काबू बेंद्रे विष्णू खोरडे बबन गोरे हरिभाऊ गोरे आदी शिवसैनिक आणि पदाधिकारी सहभागी होते एन एस न्यूज करता अनिल सोमवशी सह संपादक नवनाथ पाटील सदाफळ यांच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे सर्वसामान्य माणूस शेतकरी करी या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये या मंत्र्यांना पाठवतो पण हे मंत्री त्या सभागृहामध्ये आपली रमी खेळण्यामध्ये दंग असतात ग्रह ग्रह राज्यमंत्री योगेश या कदम यांनी पार चालवला आहे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे दुसरा मंत्री जो संजय राठोड या अन भावनापदे बॉक्सिंग खेळतो सर्व सामान्य जनता जर आमदार आणि मंत्री जर सुरक्षित नसतील तर या महाराष्ट्रामधील सर्व सामान्य शेतकरी आणि महाराष्ट्र गरीब कसं सुरक्षित राहील याची या मुख्यमंत्री ठिकाणी घेतले पाहिजे अन्यथा याचा महाराष्ट्रामध्ये उधळ घोळेश्वर राहणार आहे कोणत्याही प्रमाणे शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही शेतकऱ्याच्या कोणत्या गोष्टीला भाव नाही आज साहिबिंगला जर भाव नाही साहिबिंगला सुद्धा भाव नाही आज शेतकरी अत्यंत वाटण झालं नाही शेतकऱ्याच हे मोदी सरकार सांगत अच्छा दिनी कोणत्या प्रकारच्या अच्छा दिन आलं नाही काळ्या काय काळ्या धावण काही झालं नाही कोणत्या प्रकारचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालं आहे या लाडक्या बहिणीला राजी लावायचं काम या सरकारने केलं किती अपात्र लाडके बहिणी अपात्र केल्या या लाडके बहिणी सुद्धा या पुढल्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला या शेतकऱ्यांनी सुद्धा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आज उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात ही दिली आंदोलन करण्यासाठी हे जे महाराष्ट्र शासनाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत शिरसाट असू तो कदम असू कोकाटे असू किंवा शिंदे गटाचे डान्स बांस चालवणारे हे जे जेवढे मंत्री यांची हकालपट्टी झाली पाहिजे हे सरकारमध्ये सर्व भ्रष्ट मंत्री आहेत तेव्हा ते परमिसी दखल घेऊन यांना ताबडतात हटकपट्टी केली पाहिजे यांची आणि शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही सायबिनेला भाव नाही कापसाला भाव नाही ते विधान प्रश्न ते विधान परिषद घेण्यासाठी यांनी ते प्रश्न हिंनी घेतले नाही हिंनी तिथं त्या संसदेमध्ये मारामाऱ्या केल्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष दिलं नाही या असे भ्रष्ट मंत्र्यांना ताबडता हकालपट्टी केली पाहिजे यांची विरोधी महाराष्ट्राचं फडणवीस सरकार सरकार आहे या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे जनता यांना विचलेले आहे अक्षरशः आणि एक खोट्या मतदानावर निवडून आलेले आहे जय हिंद जय महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे त्याच कारण असं होतं की सध्या मंत्रिमंडळात अनेक मंत्री भ्रष्टाचारीत व कलंकित असे आहेत त्यांची सरकारमधून हकलपट्टी होईल या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात निषेध घोषणा दिल्या खर तर एकनाथ शिंदेनी त्या दिवशी फोकण जाऊन सांगितलं की योगेश कातवांना की तू निश्चिंत राहा मी नि तुझ्या पाठीशी आहे पण एकनाथ शिंदेना सांगतो की योगेश काकवांचा हा डान्सवार आहे हे सिद्ध झालं खरं तर तुम्ही यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे पण तुम्ही तसं ना करता तुम्ही त्यांचा देताय तुम तुम्ही म्हणता तू तुझ्या आहे धर्मवीर आनंद दिगे साहेबांची जर आठवण ठेवा धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी एक डान्स बार फोडलेला होता आणि तुम्ही या डान्स बार चालवणार मंत्र्याला पाठबा देऊ कसे शकता हे धर्मवीरांचे संस्कार आहे का तुम्ही धर्मवीरांचे शिक्षण शिष्य म्हणण्याचे लायकीचे आहात का थोडी नैतिकता ठेवावी खरं तर या सरकारची परिस्थिती अशी झालेली आहे हा मुख्यमंत्री यांनी की मंत्री जर ना, लो या लोकांना काढलं तर सरकार पडण्याची पण शक्यता आहे त्यामुळे या सरकारला हे नालायक लोकांची अकलपट्टी करण्याच्या आयोजित त्यांना फक्त खाते बदलून दिले खाते आशय बदलून दिले जो विधान भवनात फक्ते घ्यायला त्याला क्रीडा मंत्री गेला याचा अर्थ समजायचं काय महाराष्ट्राने यातून बोध घ्यायचं काय महाराष्ट्रातून महाराष्ट्राचं या प्रकरणांमुळे नाव खराब होत आहे महाराष्ट्राला कलंक लागत आहे हे कलंकित व भ्रष्टाचार मंत्र्यांची थोडी हकलपट्टी व्हावी आमची साहेब यांच्या हातीला वाव देऊन बोलत साहेब यांच्या वाव देऊन सगळे संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभं केलेलं आहे या आंदोलनाचं उद्दिष्ट एकच आहे तर गेली महिने दोन महिने या महायुती मधले एक पाच सहा मंत्र्यांचे एवढे भ्रष्टाचार बाहेर आले एवढं सगळं बाहेर आलं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कोणतीही कारवाई त्यांच्यावर करत नाही आता तसं जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसला या लोकांची काही गरज नाहीये हे शिंदे असेल किंवा अजित पवार यांचे लोक पण असत मजबूर का आहेत एवढे हातबल का आहेत की या लोकांना काढून तर घे प्रतिमा कुठेतरी चांगली नाही देवेंद्र फडणवीस हे लक्षात घेतलं पाहिजे की भ्रष्ट मंत्र्याला घेऊन हे सरकार चालवणार म्हणजे सर्वसामान्य माणसावर सर्वसामान्य शेतकऱ्यावर सर्वांवर हा फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय जर करायचा असेल तर पडवीस सरकारने तातडी पालट करून चालणार नाही कारण खांदे पालट केलं म्हणजे तो माझ्या शिवाय सरकार चालू शकत नाही आणि माझ्याशिवाय सरकारचं पान हालत नाही गैरसमज मैदान आलेला आहे तयार झालेला आणि त्या ठिकाणी तो गैरसमज जर काढून टाकायचा असेल आज या कोकट्यासारख्या मंत्र्याला त्यांनी एवढा मोठा त्याची सीडी बाजणी त्या ठिकाणी असं देखील त्याला एका पदावर काढून दुसऱ्या पदावर बसवलं म्हणजे काय झालं आज मेला ना तू झाला अशा प्रकारचं हे राजकारण सध्या चालू या राजकारणाचा निषेध म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रावर हे आंदोलन कार्यकर्त्यांना करायला सांगितले आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राहता तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हे आज आंदोलन करीत आहोत आम्ही या सरकारचा जाहीर विशोध करतो आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरात लवकर ही कारवाई करावी आणि या सडके कांदे जे आहेत त्या मधले हे कांदे काढून फेकावे फेता यांची गरज आहे नाही त्यांना त्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस महाराष्ट्राचे आमचे उद्धव साहेब काय असतील ते निर्णय पुढे घेतो

अरे सरकारचं करायचं काय डोकाव सरकारचं करायचं काय करायचं काय डोकाव कायदे करायचं काय डोकावचं करायचं काय डोकाव